मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वीर धरणावरती मासे पकडायला कमलेश सोबत. संदीप आहेत ते कॅमेऱ्याच्या पलीकडे, कॅमेरा त्यांच्या हातात आहे. तर आपण ह्या तिरंगा जाळ्याने मासे पकडणार आहे आणि याच ठिकाणी आपण त्याची रेसिपी पण करणार आहे. म्हणजे आपल्याला मच्छी पार्टी करायची आज तिघामध्ये. तर पाहूया आपल्याला मासे सापडतात का. मित्रांनो, हे आपलं सुती प्रकारचं जाळ आहे बघा, तिरंग कलरमध्ये, याला तिरंगाच म्हणतो आपण. तर बरीच लोक जाळ्याचे डिटेल विचारत असतात. तर बघा, हे सुती प्रकारचं जाळ आहे, याला मणी साधारण पाच किलो मणी आहे. तर लांबी एक पंधरा ते सोळा फूट आहे.
संतोष, कसला उडला बघितलं का? आणि एक काय
काय नाही आलं.
एकच आलं संतोष.
हा बघा, एक पानगटे आले गेले, मणी अडकला.
तिथे एक राहिला.
जाऊ त्यात लहान आहे म्हणून सोड.
नाही मोठा आहे देऊ.
थांब जरा, तर नंतर गोळा निवांत.
अरे वा. अजून त्या गारवल्यात पुढं जाऊन मारलं तर लय लागतं भावा तिथनं पुढं त्या बाबळीच्या कडनं. त्याला गॅरंटी असते. गारव्याच्या कडने चिलाप्या असते यार.
दोन आहे. चांगलं आहे.
हा.
अरे यार.
हे बघा, हा एक चांगल्या साईजचा आलाय. मित्रांनो, मासे किती सापडले तुम्ही तर पाहिलेलंच आहे. तर मासे साफ करून झालेले आहे. तर आता आजची रेसिपी कमलेश बनवणार आहे. बघा मित्रांनो, आता संदीप आलेले राहिलेले मासे साफ करून. कमलेशचा चालू आहे आपलं रेसिपी बनवायचं.
सगळं टाकू का?
हा
आख
घट्ट होईल नाही कालवून?
नाही बापा टाक.
हो दे ना घट्ट, थोडं राहू दे.
थोडं कसलं राहते.
थोडं राहू दे, थोडं राहू दे, थोडं ते मोठ्या चिला पिला हे लावून भाजता येतं.
अरे मग काय,
हे लाव हे लाव हे लाव. आता कसं
हळद मीठ कधी टाकायचं रे?
बघा मित्रांनो, कमलेश आहे समोर, संदीप आहे. बऱ्याच लोकांना म्हणजे अंदाज नसतो की नदीला रेसिपी करताना किती त्रास होतो. बघा आता चूल विजते, धूर निघतोय. कमलेश इथं बसल्यामुळं मला एकाच वेळेस व्हिडिओ पण शूट करावा लागतो, सरपण पण आणायला जावं लागतंय. तर संदीप तिकडं मासे धुवायला गेला. मग असं आहे की नदीला वाटतं एवढं सोपं नसतं, पण एक एन्जॉय असतो.
बाजू रे.
टाकायचा का?
नाही नाही
थांब,
मीठ किती टाकून दे संतोष? आता नको ना.
मीठ वरून टाक.
तू आचारी आहे, तू असं विचारायचं नाही, तू आता टाकीत राहायचं आहे ना.
मी आजपर्यंत भरपूर वेळा स्वयंपाक बनवला, पण आता चार पाच वर्षात बनवल्यामुळं घोळ व्हायला लागलाय.
टाका, हरकत नाही, हरकत नाही, प्रयत्न करीत राहा. वजन बरंच कमी झालंय रे तुझं.
एकशे दहा किलो आहे फक्त. हां
तर जळलं
टाक, वत वत वत.
हम्म अजून ते आता कॅन्डल होता.
पद्धत टाक त्याच्या.
अरे हे लाभेटपणा नाही, बरोबर आहे.
नाही
खारट होणारच नाही बाबा.
हम्म, बस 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 बस.
टाका टाका.
टाक ना मासे आता, सोड ना. अगं उडेल अंगावर. मोठे मोठेच टाक सगळे.
चांगली चांगली साईज टाक सगळी.
बघा
काढ आता काढून आहे का ना.
आपले भाजी तर तयार झालेली आहे, आता भात बनवायचं चाललंय. बघू आता भात पण बनवून घेतो. बघा मित्रांनो, आपला भात पण बनवून तयार झालाय.
मीठ बीट टाक त्याच्यावर, नाही तर मीठ लिंबू पिळतो का त्याच्यावर?
हा मग तू पिळलं नाही तू.
टाकलं
बघा आता आमचे मित्र हे एवढे मासे शिल्लक आहे आपल्याला माशाचे कालवण बनवून. आता हे पण मासे भाजणार आहेत,
बिया बिया काढ,
माघार नाही. मा मित्रांनो आजची रेसिपी कमलेशने केलेली, तर आपण पाहूया कशी काय झाली, कारण त्यांनी केल्यामुळे आज टेस्ट आपण करणार आहे. तर मी सांगतो तुम्हाला रेसिपी कशी झाली. हां बघा, अशी भाकरी चुरायची.
ताव द्यायचा ठेवून.
मित्रांनो मासे खाताना असं खाल्लं तरच मजा. आता बघा तर्री, लईच मासे हे.
तरी घे तरी घे.
तरी घ्या ना. बघा मित्रांनो लिंबू पण आहे. तसे तर माशाच्या रेसिपीमध्ये काही गरज नसते, पण आता कमलेशची इच्छा आहे म्हणून आपण थोडं हे करतोय. हां अजून एक घेतले, थांबा जरा एक मिनिट, आता सांगतो तुम्हाला. मित्रांनो रस्सा एवढा टेस्टी आहे ना, कारण हे जे मासे आहे ना हे नीरा नदीचे. आम्ही मासे वीर धरणामध्ये पकडले. बरेच लोक लोकेशन विचारत असतात आणि रेसिपी करायला पण आम्ही खाली नदीला आलोय. तुम्ही आजूबाजूचं लोकेशन पण पाहू शकता. रेसिपी तर एकदम भन्नाट झालेली आहे. कमलेशला अनुभव पण आहे, कमलेशच्या हाताला टेस्ट पण आहे. तर चला आता जेवण घेऊ आपण.
मीठ बीट बरोबर एकदम.
हा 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 अरे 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 खतरनाक, एकच नंबर.
हा
नाथ खुळा या खायला या.
घे अजून घे कमलेश,
हा एकच
तर्रीले तर्री. हा
तर्री वाटत
नंबर, एकच नंबर.
कसं वाटतंय बरं?
एकच नंबर.
हा
बहुत काटा है रे.
बहुत काटा आहे,
<laughs>
पानगटेमुळं काटा आहे.
या खायला या. अशी मजा फक्त फिशिंग माय पॅशन मध्येच भेटणार.
येड आहे का? येड आहे क्या मैं?
खा खा खा.
झणझणीत. वा रा रा रा. एक नंबर इंद्रायणी तांदूळ.
बघा मित्रांनो, सगळ्यांचं जेवण करून झालंय. कमलेशचं पण आवरलंय बघा, इकडं संदीप भाऊंचं पण आवरलेलं आहे.
आ.
आणि बघा तरी पण एवढा भात आहे, एवढी भाजी आहे, बरंच शिल्लक राहिलेलं आहे आता आपल्याकडं. मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.